सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
दोन भावांच्या वादातून फर्निचर दुकानाला लागलेल्या आगीत पाठ भाजल्यानं जखमी झालेल्या तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. Mumbai नाका पोलिसात गृह आगळीकचा गुन्हा दाखल करण्यात आलेला असून या घटनेत भाजलेल्या तरुणाचा मृत्यू झाला. मयत तरुणाविरोधात देखील दुकानात आग लावण्याचा गुन्हा दाखल आहे. चार मार्च रोजी दुपारी चार वाजता इंदिरानगर जॉगिंग ट्रॅक येथील साईनाथ चौफुलीवरील एफ एच फर्निचर या दुकानात आगीची घटना घडली. यात नवीद रऊफ मंसुरी आगीत भाजल्यानं त्याच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू होते. प्रकृती गंभीर झाल्यानं खासगी रुग्णालयात त्याला दाखल केलं असता उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी Mumbai नाका पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. या आगीत फर्निचर दुकान, गॅरेज जळून खाक होऊन बावन्न लाखांचे आर्थिक नुकसान झाले. अमू शेख याच्या तक्रारीवरून अल्फाज मंसुरी, रऊफ मंसुरी, नवीद मंसुरी यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. नवीदनं फर्निचर बनवण्याचे केमिकल दुकानात ओतून काडेपेटीने आग लावल्यानं केमिकलचा भडका उडाला. त्यात नवीद भाजलेला होता. पाठ आणि डोके भाजल्यानं गंभीर जखमा झाल्यानं त्याचा मृत्यू झाल्याचं निदान खाजगी रुग्णालयाच्या डॉक्टरांनी केलेलं आहे. संजय परमार, nashik news, Nashik.